ahmednagar शहराचे नगरपालिकेचं रूपांतर महानगरपालिकेत होत असताना विविध विकास कामांसाठी शासनाचे विशेष पॅकेज मिळत असते, मात्र आपल्या शहराला एक रुपया मिळाला नाही. त्या काळातील लोकप्रतिनिधींनी शासनाकडे पाठपुरावा करणं गरजेचं होतं. त्यामुळे आपल्याला मूलभूत प्रश्नांपासून विकासाची कामे करावी लागतायत. राज्य शासनाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधी आणून शहर विकासाचा बॅकलॉग भरून काढला. एक एक प्रश्न हाती घेऊन नियोजनबद्ध आणि कायमस्वरूपीची विकासाची कामं मार्गी लावली जात आहेत. 35,000 पथदिवे बसवण्याचं काम केलं, तसेच कचराकुंडी मुक्त शहर निर्माण केलं. नगरकरांना आरोग्याच्या सुविधा कमी खर्चात मिळाव्या यासाठी बुरुडगाव रोड येथे जिजामाता हॉस्पिटलची निर्मिती होत आहे. विकास कामांची स्पर्धा केली पाहिजे, यात माजी सभापती कुमारसिंह वाकळे आघाडीवर राहतील. त्यामुळे बोल्हेगावचा विकास कामातून बदल झालाय. आता बोल्हेगाव येथील नागरिकांना प्राथमिक आरोग्याच्या सुविधा उपलब्ध झाल्यात, असं प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं. बोल्हेगाव येथे मनपा स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांच्या प्रयत्नातून आयुष्मान आरोग्य मंदिराचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी माजी सभापती कुमारसिंह वाकळे, आयुक्त यशवंत डांगे, आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे, माजी नगरसेवक राजेश कातोरे, विपुल शेटिया, डॉक्टर कविता माने, रमेश वाकळे, साहेबराव सप्रे, रावसाहेब वाटमोडे, दत्तात्रय वाकळे, अरुण ससे, किसन कोलते, दिलीप वाकळे, हरिदास आरडे, भालचंद्र भाकरे, ज्ञानदेव कापडे, डॉक्टर अपूर्वा वाळके आदींसह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना माजी सभापती कुमारसिंह वाकळे म्हणाले, शासनाचे ऑफिस, दवाखाने गावात असणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून नागरिकांना तातडीनं सुविधा उपलब्ध होत असतात. मनपाच्या माध्यमातून बोल्हेगाव येथे आयुष्मान आरोग्य मंदिर सुरू झालंय. या ठिकाणी नागरिकांना प्राथमिक आरोग्य सुविधा मिळणार आहे. आता नगर शहरात आमदार संग्राम जगताप यांच्या विकासाची लाट आली आहे. प्रत्येक कॉलनी, वॉर्ड या ठिकाणी विकास काम सुरू असून माझ्या वॉर्डात 100पेक्षा जास्त रस्त्यांची कामं पूर्ण झाली आहे. गेल्या 10 वर्षात शहरातील प्रमुख रस्त्यांची कामं मार्गी लागली. नागरिकांचा विकास नागरिकांच्याच हातात असतो. लोकशाहीत प्रत्येकाला मताचा अधिकार दिला असून चांगल्या व्यक्तीला निवडून द्यायचं आहे, असं ते म्हणाले.
आमदार संग्राम जगताप हाच आमचा पक्ष असून तुम्ही कोणतेही चिन्ह घ्या, आम्ही काम करू, कारण शहराच्या विकासासाठी आमदार संग्राम जगताप यांची खरी गरज आहे. विधानसभा लढवणं कोणत्या लुंग्यासुंग्याचं काम नाही. शहरातील 7 ते 8 भावी आमदार म्हणून मिरवतायत. त्यांनी आधी आमच्याबरोबर नगरसेवकाची निवडणूक करावी, त्यांचा तिथेच आम्ही पराभव करू, कारण त्यांनी समाजासाठी कार्य केलंय ते दाखवावं. एखादं तरी काम त्यांनी केलंय का? त्यांचं कर्तव्य शून्य कार्य आहे. आमदार संग्राम जगताप हे समाजात विकासाबरोबर सुखदुःखात सामील होणारं नेतृत्व आहे. मागची 25 वर्ष आणि आत्ताची 10 वर्ष यात खूप फरक आहे. आता निधीसाठी नगरसेवकांमध्ये चढाओढ लागते, असं मत स्थायी समिती माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी केलंय. ahmednagar शहरात शासनाच्या माध्यमातून विविध भागात 18 दवाखाने तयार होत असून नागरिकांच्या घरापर्यंत आरोग्याच्या सुविधा घेऊन जाण्याचं काम केलं जातंय. बोल्हेगाव येथे आयुष्यमान आरोग्य केंद्र सुरू झालंय. आपलं आरोग्य सदृढ आणि निरोगी राहावं याकरिता नागरिकांनी व्यायाम आणि चांगला आहार घ्यावा आणि नागरिकांनी या आरोग्य केंद्राचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं.
परंतु या व्यतिरिक्त माझं असं सांगणं आहे की या ठिकाणी येण्याची आपल्याला गरजच पडली नाही पाहिजे. आपण एक आयुष्यातील जे 4 सूत्रे आहे, व्यायाम केला पाहिजे, योगासनं केली पाहिजेत, प्राणायाम केलं पाहिजे आणि त्याचबरोबर आपला आहार चांगला पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले विचार चांगले पाहिजेत. आपल्या समाजामध्ये आज अनेक अपप्रवृत्तीचे विचार पसरत असतात, या सर्वांना आपण मूठमाती दिली पाहिजे. या निमित्तानं आम्ही सर्वांना एक विनंती करतो की ahmednagar महापालिकेमार्फत आपण डेंग्यूमुक्त अभियान घेतोय. सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, सध्या डेंग्यू, झिका, परत आपला व्हायरल फिवर असतो आणि मलेरिया यासारख्या रोगांचा प्रचार प्रसार चांगला होतो. आपल्या घराच्या आजूबाजूला पाण्याचे साठे असतात, खास करून स्वच्छ पाण्याचे साठे असतात. त्यात ह्या डेंग्यूच्या डासाची मादी आळ्या घालते, अंडी घालते, त्या अंड्यातून आळ्या होतात, आळ्यातून परत डास तयार होतात आणि तो डास चावल्याने आपण आजारी पडतो. आपल्याकडे चांगल्या प्रमाणात या ठिकाणी हा डेंग्यूचा प्रादुर्भाव होतोय. यासाठी महापालिकेने एक 8 आठवड्यांचं, 8 रविवारचं एक अभियान आपण चालू केलेलं आहे. या अभियानामध्ये प्रत्येक रविवारी आपण सकाळी 1 तास आपल्या घरासाठी द्यायचा आहे. हा देत असताना आपण आपल्या घरातले पाण्याचे जे साठे आहेत ते आपण तपासणी करायची आहे त्याची, आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणाऱ्या कुंडी आहेत, फुलदाणी आहेत, तसेच आपल्या घरामध्ये फ्रीज, कूलर असतात किंवा अडगळीचं सामान असतं. काही ठिकाणी टायर पडलेले असतात जुने, त्या ठिकाणी ह्या स्वच्छ पाणी साठते आणि या पाण्यामध्ये या डासाच्या आळ्या होतात. तरी माझी सर्वांना, सर्व ग्रामस्थांना विनंती आहे की हे जी स्वच्छतेची सुरुवात आहे हे आपण आपल्या घरापासून करायची आहे.
पाहिलं तर आरोग्य केंद्रापासून तर अगदी रोडला लागूसपर्यंत, चांगल्या मंदिरापर्यंत, आपल्या हनुमान मंदिरापर्यंत सगळं चांगलं डांगे साहेब कॉन्क्रीटकरण झालेलं आहे. आता उरलेलं आहे, तुम्ही जरा निधी उपलब्ध करून द्या त्यांना, आम्ही भरपूर दिलाय. आता तुम्ही नवीन आलेत म्हणून जरा आम्ही बरंच तुमचं काम पाहतोय की सकाळी 6, 6:30 तुम्ही उठताय, बाहेर कचऱ्याच्या बाबतीमध्ये नियोजन करताय, कुठं झाडलोट लोक करताय नाही काय ते पाहताय. रोज तुमचं दैनंदिन आम्ही अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आम्ही त्यांना फोन लावतो तर ते सकाळी आम्हाला सांगतात की आम्ही 6 वाजल्यापासून ऐकतो साहेबांबर इकडे आहे, 6 वाजल्यापासून तिकडे आहे. कारण आम्ही सुद्धा सकाळी 7लाच आमचे फोन चालू होऊन जातात कर्मचारी वर्गाला. त्याच्यामुळं ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये तुम्ही काम करताय, त्यामुळे ह्या सगळ्या बाबतीमध्ये तुम्ही अजून बारकाईने लक्ष द्या. आणि आरोग्याच्या बाबतीमध्ये आज आपण जागृती करतो की तुम्ही जसं सांगितलं की हे डेंग्यूचे डास हे काही खराब पाण्यात नाही साचत, हे होत नाहीत, ते सगळे स्वच्छ पाण्यामध्ये निर्माण होतात. त्यामुळे आपल्या आजूबाजूला जे काही स्वच्छ पाण्याचे चमच्याभर जरी पाणी असलं, स्वच्छ नितळ पाणी, तर त्याच्यामध्ये देखील डेंग्यूचा डास हा त्याचं उत्पादन होतं. आणि हा डास फक्त दिवसा चावतो हे देखील महत्वाचा विषय समजून घेतला पाहिजे. आणि ते गुडघ्याच्या वरती तो डास उडत नाही, म्हणजे फार तर फार 1.5 फूट 2 फुटाच्या पुढे तो उडत सुद्धा नाही, हा दिवसा त्याचा फक्त होतो. आणि त्याच्यामुळे आपण सगळी खबरदारी घेतली पाहिजे, त्याच्यामध्ये जनजागृती केली पाहिजे, लोकांपर्यंत ती माहिती संदेश पोहोचवला पाहिजे. आणि जे आपण साठवून ठेवलेलं पाणी असतं ते दर दिवसाआड 2 दिवसाआड बदललं पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये काय जुने टायर असतात, सायकलीचा असो, मोठ्या टू व्हीलरचा असो किंवा मोठ्या गाडीचा असो, ते कुठल्याही टायरमध्ये पाणी साचलं नाही पाहिजे. एखादी काही भंगार गाडी असेल, एखाद्या नाही बऱ्याच ठिकाणी असतात, त्या गाड्यांच्या बाबतीमध्ये पाणी साचतं, यातनं त्या डासांचे उत्पादन होतं. त्यामुळे साथीचे आजार हे पावसाळ्यानंतर सुरू होत असतात. त्यामुळे या सगळ्या बारीक सारीक गोष्टींची खबरदारी हे आपण घेणं गरजेचं आहे. आणि आता खरं तर पुढच्या काही दिवसामध्ये कुमार भाऊ, आता आपल्याला दत्तू आप्पा जसं आपण हा रस्ता म्हणजे निंबळक रोडपर्यंत नेला, आता पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये आपल्याला जो काही पुलाचा प्रश्न राहिला होता त्या पुलाचं देखील भूमिपूजन या 8 ते 10 दिवसामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि ते काम देखील आपल्याला पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणजे भूमिपूजन म्हणजे या गावचा प्रश्न आपल्याला, म्हणजे जसं मी नेहमी सांगायचो, आता पूल झाल्यानंतर आपल्याला सिटी बस देखील आपल्याला चालू करायची, कारण की पुलामुळे सिटी बस आपल्याकडे येत नव्हती. म्हणजे सिटी बस चालू झाली की आमोदकर तुम्हाला आपल्या राष्ट्रवादीचे रोज बुर्ड्याचा एक कार्यक्रम असतात, ते आमच्या त्या अक्षयला रोज तकलीफ आहे तुमची, इकडं आण नेऊन सोड. त्यामुळे या सगळ्या महिलांना काय आता सिटी बस इकडे चालू झाली म्हणजे बोलेगावच्या शाळेच्या कोपऱ्यामध्ये त्या सिटी बसला बसल्या की सकाळी तिकडे येते, संध्याकाळी परत आम्ही सोडत जाऊ.
म्हणजे सगळे दिवस आमचे राष्ट्रवादीचं काम करायला या महिला म्हणजे सुरक्षित. सांगायचं तात्पर्य काय आहे, सिटी बसमध्ये महिला आल्या त्या सुरक्षित असतात, जाय सगळी करू शकतात. महिला भगिनीला जर आज बाजारपेठेमध्ये जायचं म्हटलं तर मागच्या रस्त्याने बालिकाश्रम रोडने या सगळ्या सुरक्षित माता भगिनी आमच्या जाऊ शकतात. दिल्ली गेटपर्यंत उतरल्या की तिथून सगळ्या बाजारपेठ फिरल्या, संध्याकाळी पुन्हा आपल्या गावामध्ये आल्या, म्हणजे पुरुष मंडळी देखील ही सगळी बाबतीमध्ये सगळे सुरक्षित वातावरण ह्या बाबतीमध्ये जाण्याची व्यवस्था होऊ शकते. आणि म्हणून ह्या टप्पा, पुलाचा टप्पा डांगे साहेब हा राज्य सरकारच्या माध्यमातून आणलेला आहे. आणि म्हणून हे सगळे कामं आज जेवढी कामं झालेली आहेत याच्यामध्ये थोडेफार फक्त तुमच्या महापालिकेत लाईट बीट तुम्ही लावलेत, तर सगळे कामं हे आम्ही सगळे राज्य सरकारच्या तिजोरीतनं या गावापर्यंत पैसा आणण्याचं काम हे आम्ही केलेलं आहे. त्यामुळे पूल देखील जो होतोय तो राज्य सरकारच्या माध्यमातून होणार आहे. तुम्ही फक्त आता सीना नदीचा जरा थोडा श्वास मोकळा करा, कारण की आपण पावसाळ्यामध्ये पाहतो की छोटे मोठे ओढे नाले हे लोकांनी काय अतिक्रमण करून बुजवलेले आहे, पण नदीचं पात्र जर मोकळं झालं, याच्यामधून नदीची सफाई जर झाली तर याच्यातनं आपल्याला मोठा रिलीफ हा आपल्याला मिळत असतो. त्यामुळे ह्याच्यावर देखील आपल्याला बारकाईने लक्ष देण्याची आवश्यकता आता पुढच्या काळामध्ये आहे. आज आपल्याकडं एक चांगलं आरोग्य केंद्र उभं राहिलं. खरं तर प्रत्येक भागामध्ये असं आरोग्य केंद्र पाहिजे, कारण आज आपण पाहतो कुठल्या दवाखान्यात गेलं थोडं आता तपासणी करायची म्हटलं नुसतं काही जर तपास झाली तर फार रक्कम आता पैसे मोजावं लागते. त्यामुळे आता आपल्याकडं आपण आता काही दिवसामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून आपण आता एक मोठं रुग्णालय या नगर शहरामध्ये उभा करतोय. बुरुडगाव रोड परिसराला जिथं आपलं महानगरपालिकेचं झोन कार्यालय आहे, तर यांच्या घराच्या मागाच विपुल भाई शेट्टी या नगरसेवक आहे, त्यांच्या घराच्या मागच्या बाजूलाच आहे. जसं पूर्वी तुम्ही महानगरपालिकेचं बाळासाहेब देशपांडे रुग्णालय नाव ऐकलं असेल सगळ्या महिलांनी, तर ते अगदी म्हणजे पूर्वीच्या काळामधले, म्हणजे स्वातंत्र्य मिळाल्याच्या मला वाटतं त्या काळामधलं कधीच आहे ते 70 वर्षापेक्षा जुनं ते रुग्णालय आहे. आणि म्हणून त्याचं जे काही इमारत आहे, इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट देखील झालं आणि ती धोकादायक इमारत म्हणून देखील त्याची नोंद ही झालेली आहे. ज्यावेळेस ती नोंद झाली तर त्याच्या अगोदरपासून आम्ही राज्य सरकारकडे प्रयत्न सुरू केला, पाठपुरावा सुरू केला की आपल्याला नगर शहराकरता एक चांगलं रुग्णालय, सिव्हिल जे आहे ते शासनाचं आहे, पण महानगरपालिकेचं डांगे साहेब आपलं रुग्णालय असलं पाहिजे, हा एक मानस आमचा होता. आणि तो प्रयत्न आम्ही शासन दरबारी मांडला, त्याच्यावर प्रयत्न केला आणि अजितदादांच्या माध्यमातून थोडे नाही तर बाकरे साहेब जवळपास 28 कोटी रुपये त्या रुग्णालयाकरता आले. आणि ते आले म्हणजे काय आश्वासन नाही, तर तुम्हाला सांगतो आपल्याला दत्तूआप्पा ते रुग्णालय जवळपास 1.25 स्लॅब हा तिथे यांच्या घराच्या मागे तिथे चालू आहे. आणि 1 एकर मध्ये ते रुग्णालय, 1 एकर मध्ये म्हणजे आता जसं देशपांडे हॉस्पिटल हे फक्त महिलांकरता होतं, आता हे रुग्णालय जे आहे हे म्हणजे लहान मुलांचं NICU असेल, आपल्या जनरल लोकांकरता वेगळा असेल, पुरुष मंडळींकरता आणि महिलांचा वेगळा विभाग, असे वेगवेगळे विभाग आपण ते करतोय. आणि हे कुठली राजकीय घोषणा नाही, हे सगळं प्रत्यक्षात उतरत आहे. म्हणून आज आरोग्य केंद्र आहे म्हणून तुम्हाला हे सांगण्याचं निमित्त मी साधलं आणि ते येत्या काही दिवसामध्ये आपल्याला चालू व्हायला पाहायला मिळणार आहे. ते रुग्णालय जर तुम्ही त्याचं संकल्पचित्र पाहिला तर नगर शहरामध्ये एकही रुग्णालय खाजगी तसं नाही, इतकं भारी त्याचं एक वेगळं संकल्पचित्र आहे. एलिव्हेशन घेतलेलं आहे, त्याला 2 लिफ्ट आहेत, बेसमेंट पार्किंग आहे आणि 1 एकर मध्ये बाजूला देखील पार्किंगची व्यवस्था, म्हणजे एकदम सुसज्ज पुढच्या भविष्यातल्या 10-20 वर्षाचा विचार करून ते रुग्णालयाचं प्लॅनिंग केलेलं आहे, डिझाईन केलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या सुविधा या कशा करतायत, नागरिकांकरतायत. आणि तिथं आपण नगरमध्ये जी जेवढी जेवढी नामवंत डॉक्टर मंडळी असणार आहेत त्यांना विनंती करणार आहे की तुम्ही आठवड्यातून 2 तास 3 तास तिथं ओपीडी द्या, मोफत ओपीडी द्या, तपासण्या मोफत करा. जर पुढच्या ज्या काही लोकांना जर शस्त्रक्रिया लागत असतील, उपचार लागत असतील तर त्याच्यामध्ये चार्जेस निश्चित आपण शासनाच्या माध्यमातून मदतीने उपलब्ध करू. पण जेवढे नामवंत डॉक्टर आहेत, कारण लोकांना एक समाधान असतं की मला त्या मोठ्या डॉक्टरनी तपासलेलं आहे. नामवंत डॉक्टर जे आहेत त्यांनी तपासल्यानंतर त्यांनी जर आपल्याला सांगितलं की तुम्हाला काही नाही तर माणसाला समाधान मिळत असतं. आणि म्हणून तशा लोकांना देखील आपण तिथं मोफत ओपीडीची सेवा नगरमधले नामवंत डॉक्टरांची तिथं आपली सगळी व्यवस्था करणार आहे.
दवाखान्याच्या उद्घाटनासाठी आपले शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्रामभैया जगताप, तसेच आपले महानगरपालिकेचे आयुक्त डांगे साहेब आणि आपले आरोग्य अधिकारी बोरगे साहेब, तसेच त्यांचे सर्व माने मॅडम असतील, वाळके मॅडम असतील आणि या कार्यक्रमासाठी आलेले बालचंद्र मामा भाकरे, साहेबराव मामा सप्रे आणि नगरसेवक राजेशजी कातोरे, तसेच आपले राष्ट्रवादीचे गटनेते आणि शहराध्यक्ष संपतदादा बारसकर आणि सगळे जमलेले माझे कायम मला आशीर्वाद रूपी असणारे वडीलधारी माणसं, सगळ्या माता भगिनी, आमच्या आमोदकरताई, साधनाताई, तिवारी मॅडम, सर्वच गिरे मॅडम, राष्ट्रवादीचे सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींना, आपले सगळे गावकरी मित्रांनो, आज हा दवाखाना आपल्या इथं उभा राहिला तर याचं कारण आहे आपल्या शहराचे आमदार संग्रामभैया जगताप हे आहेत. कारण कोणतंही काम करताना वरिष्ठांची ताकद ही मागं लागते. महानगरपालिकेमध्ये डांगे साहेबांना माहिती आहे काम करायचं काय सोपं नाही. म्हणजे मी साहेबांना देवीदास पवार आयुक्त आले ते त्यांनी संपर्क केला होता, तोपर्यंत माहीत नव्हतं तुम्ही येणार आहे. मी साहेबांना म्हणलं, साहेब देवीदास पवार चांगले माणूस आहेत. ते म्हणले, अरे पण तुला दुसरा माणूस माहीत नाही कोण येणार आहे. म्हणलं कोण येणार आहे? ते म्हणले डांगे साहेब. अरे म्हणलं एक नंबर माणूस आहे, बरं झालं. कारण अधिकारी धाडसी असल्याशिवाय महापालिकेत काम होत नाही. तिथं दररोज वेगवेगळे समाज सेवक नावाने ब्लॅकमेल करणारे लोक येतात, वेगवेगळे पक्षाचे पदाधिकारी काम बंद पाडायला येतात, सुरू करायला आले तर आनंद आहे.
पण एखाद्या रोड चांगला चालू आहे तर तिथं सिमेंट नाही, तिथं खड्डच पडलं, याचं बिलच कोणी काढलं, म्हणजे अशा प्रकारचे वेगवेगळे समाज विघातक लोक त्या ठिकाणी येतात आणि त्यांना तोंड देण्यासाठी एकदम संग्रामभाईंनी सक्षम अधिकारी डांगे साहेब घेऊन आणलेले, कारण ते पहिले पोलीस होते, मला वाटतं API होते, त्याच्यामुळे त्यांना चांगले चोर भामटे कसे हँडल करायची याची सगळी माहिती त्यांना आहे आणि त्यामुळे संग्रामभाईंनी त्यांना स्पेशल मंत्रालयातून आपल्यासाठी सगळ्यांसाठी आणलेलं आहे. कारण महानगरपालिका ही अशी गोष्ट आहे, तिथं चांगलं काम करायचं म्हणलं तरी त्रास होतो आणि ते त्रास सहन करणारा अधिकारी त्यांनी आपल्यासाठी आणला. कारण मुळमुळा अधिकारी असन तर ते जर दोन गोष्टीचा वाद झाला ते कधीच मामा निर्णय घेत नाही, ते करायचं का नाही करायचं, करायचं का नाही करायचं ह्याच भ्रमात राहतो. पण समजा डांगे साहेबांसारखे अधिकारी, बोरगे साहेबांसारखे अधिकारी निर्णय घेऊन टाकतील, काही हो पण निर्णय घेऊन टाकतील. या दवाखान्याच्या वेळेस सुद्धा मी बघितलं, मी साहेबांना एक त्यांना फोन करायला लावा, आपलं हा दवाखाना बसत नव्हता, पण त्या बिचाऱ्यांनी आपल्यासाठी निर्णय घेऊन टाकला. निर्णय घ्यायला बोरगे साहेब काय घाबरत नाही. पण तुम्हाला सांगतो सगळे साहेब, आम्ही तुमच्या जीवावर सगळेजण डिरिंग करतोय, म्हणजे मी पण, डांगे साहेब पण, बोरगे साहेब पण, फक्त तुम्ही काय आमचा हात सोडू नका, नाही जेवढ्या ठिकाणी डेअरिंग केली तिथं फसायला नको. कारण आज समाजामध्ये चांगलं काम करायचं असेल तर बऱ्याच अडचणी तयार होतात, त्या अडचणींवर मात करावं लागते. आज आपल्या इथं शासनाचा जो दवाखाना आला, त्या दवाखान्याचे अनेक फायदे आहेत. आपल्याला पहिले कुत्रं चावल्यावर सिव्हिलला जावं लागायचं, ते कुत्रं चावल्यावर सुद्धा इंजेक्शन आपल्या इथं आहे. नंतर धनुर्वाताचं टीटीचं इंजेक्शन सुद्धा आपल्या इथं आहे. आणि बरेचपैकी ज्या शासनाचे अत्यावश्यक असलेले चांगले औषधं, महिलांसाठी रक्तवाढीच्या गोळ्या असतील, कॅल्शियमच्या गोळ्या असतील, वृद्ध माणसांसाठी म्हणजे बरीचशी सोय या ठिकाणी आहे. आणि माझी सगळ्यांना विनंती, म्हणजे जसं मागाशी संपत दादा म्हणले की मुद्दाम त्यांनी नाव घेतलं त्यांचं, डॉक्टरांचं आडनाव वाळके, त्यांना वाकळे वाकळे, त्यांना चेष्टा करायची सवय. आणि आमचे दोन जण डॉक्टर होऊन येणार आहेत, रशियाला ते गेलेले आहेत आणि खरं येणार आहेत. 5 वर्षात 2 डॉक्टर आमच्या गावात होतील. पण या ठिकाणी हे जे हॉस्पिटल झालं त्याचे अनेक फायदे आहेत. मी प्रत्येक वेळी सांगितलं, शासनाचं एखादं ऑफिस आपल्या गावात यावं साहेब, हे माझी हे होतं स्वप्न होतं. त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस सरकारी इथं यायला लागतं मग त्यांना इथल्या समस्या, ज्यावेळेस सरकारी इथं यायला लागतं त्यावेळेस त्यांना समस्या कळतात. नाहीतर ज्यावेळेस मी पूर्वी सभागृहात ज्यावेळेस बोलायला उभा राहायचो तर बऱ्याचदा आपण बोलेगावचे विषय मांडायला लागलो, अधिकारी विचारायचे कुठं येते, म्हणजे बऱ्याचदा अधिकारी सुद्धा या ठिकाणी आलेले फिरलेले नव्हते. पण 2000 13 पासून तुम्हाला माहिती सभागृहात चांगलं झंझावत चालतं, त्याच्यामुळे बोल्हेगाव नागापूरचं नाव आता आपल्या सभागृहात सगळ्यांना माहिती आहे. आणि कोणतंही काम केल्याशिवाय, काही हे केल्याशिवाय होत नाही. आणि या कामासाठी म्हणजे आपल्या त्या डॉक्टर वाळके मॅडम MBBS आहे, त्यांचा खालचा सुद्धा स्टाफ चांगला आहे. आणि तुम्हाला सांगतो मॅडम, आमच्या गावातले लोक खूप चांगले, तुम्हाला इथं काहीच त्रास होणार नाही. म्हणजे तुम्हाला दुपार झालं तर चहा आणून देतील आणि एखाद्या दिवशी डबा नाही आणला तर डबा सुद्धा गावातले लोक देतील. इतके प्रेमळ माणसं आमचे या ठिकाणचे आहेत. कारण एकदा तुमचा आणि त्यांचा स्वभाव जुळला तर तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुम्हाला कशाचीही काडी मात्र मी जरी नसलो तर कशाचाही त्रास होणार नाही. म्हणजे अतिशय चांगले मन मिळावू आमच्या भागातले शेतकरी कामगार सगळी वस्ती आहे, पण मनाने सगळे लोक चांगले आहेत एवढं मी तुम्हाला सांगतो. या ठिकाणी तुम्हाला कशाचीही मदत लागली तर आम्ही सर्व गावकरी तुमच्यासोबत उभा आहोत आणि आपल्यासोबत सगळ्यांच्या संग्रामभाई उभा आहेत. आणि साहेब तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने तुम्ही आम्हाला 5 वर्ष निधी दिलाय, अजूनही आपले 10-12 कोटीचे कामं तुमच्या मार्फत जे होणार आहेत. आणि आता तुम्ही डांगे साहेबांना बी निधी द्यायला लावलाय, त्या दिवशी पत्र जाऊन पण मी देऊन आलो तुमच्या कानावर घालून, ते एक आला. पण समजा या परिस्थितीत आम्ही तुम्हाला मागणार नाही. आता तुम्ही उमेदवार म्हणून आमच्याकडं आहेत, म्हणजे तुम्ही उमेदवार नाही, आमचं संपूर्ण गाव उमेदवार आहे या भावनेने आम्ही प्रचार करणार आहे. तुम्हाला सांगतो, एवढी प्रतिकूल परिस्थिती असताना सुजय दादांना 2700-2800चा लीड या प्रभागातून राहिला. आणि तुम्हाला शब्द देतो की तुमच्यासाठी आम्ही 4000 5000चा का होईना लीड या प्रभागातून तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांच्या वतीने, सगळ्या मित्रांच्या वतीने, नातेवाईकांच्या वतीने मी तुम्हाला शब्द देतो. फक्त आमचा एक तुम्हाला शब्द पाळावा लागेल का मंत्री झाल्यावर सगळ्यात पहिले सत्कार आमच्या गावचा घ्या, कारण नंतर तुम्हाला झाल्यावर बरेच जण भेटतील, पण फक्त आट एवढी आहे का आमच्या गावचा तुम्ही पहिले सत्कार घ्यावा. कारण आमच्या येथील माणसं तुमच्या आपल्या पहिल्या निवडणुकीपासून तर आज दुसऱ्या निवडणूक आणि तिसऱ्या निवडणुकीला सुद्धा आपण राहणार आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की साहेब पहिल्या वेळेस 3500 आले, दुसऱ्या वेळेस 11,000 आले, पण यावेळेस मी तुम्हाला सांगतो 51,000 मताच्या फरकाने संग्राम भाई आपले निवडून येणार. त्याचं कारण सांगतो, अजून समोरच्या पक्षाकडे उमेदवारच डिक्लेअर झालेले नाहीये. आणि जी लाट खासदारकीला तयार झाली ती आता ओसरलेली आहे. आणि आपली संग्राम भाईंची लाट म्हणजे नरेंद्र मोदीच्या वेळेस बी संग्राम भाई पडले नव्हते modi लाट असताना, उलट त्यावेळेस पण आलती. आणि आता तर कोणत्याच लाटा नाही, फक्त संग्राम भाईंची विकासाची लाट या शहरामध्ये आलेली आहे. कारण प्रत्येक गल्लो न गल्ली, प्रत्येक प्रभागामध्ये त्यांचं काम बोलतं, प्रत्येक ठिकाणी त्यांचं काम आहे. आपण जर शहरामध्ये फिरलो तर ह्या 10 वर्षामध्ये सर्वात जास्त रस्त्याची महत्त्वाची कामं या शहरामध्ये संग्रामभाईंच्या माध्यमातून झालेली आहेत. आपल्याच प्रभागामध्ये मी जर 10 वर्षामध्ये 100 रस्ते झाले असतील, म्हणजे त्याच्याही पेक्षा जास्त असतील, जर कॉलन्या आपण गल्ल रस्ते मोजले 100 पेक्षाही जास्त रस्ते आपल्या या प्रभागामध्ये झालेले आहेत. आणि हे सगळं आपण करू शकलो संग्राम भैया आमदार झाल्यामुळं. त्यामुळं आपल्याला येत्या काळामध्ये त्यांच्या मागे सक्षमपणे उभं राहणं आपलं काम आहे. कारण धावत्या परिस्थितीमध्ये त्यांना आपल्याला त्याच्याकडे यायला वेळ मिळो अगर नाही मिळो, पण ते आज आपण वाट न पाहता आपण त्यांच्यासाठी आज हे शेवटचे महिना दीड महिना काम चांगल्या पद्धतीने जर केलं तर आपल्या शहराचा विकास होणारा कोणी थांबू शकत नाही. कारण या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी वारंवार सांगतो की सामान्य माणसाला एक ताकद दिलेली आहे की समाजाला तुमचा विकास तुमच्या हातात आहे, कोण लोकप्रतिनिधी निवडून द्यायचं हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला ताकद दिली आणि त्या निमित्ताने आपण त्या ताकदीचा उपयोग चांगला माणूस आपला तिथे निवडून घ्यायला पाहिजे, ह्यासाठी आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
प्रभाग क्रमांक 7 मधील बोल्हेगाव या उपनगरामध्ये एक महानगरपालिकेच्या माध्यमातून आज एक नवीन आरोग्य केंद्र हे निर्माण झालेलं आहे. जवळपास 18 आरोग्य केंद्र हे राज्य सरकारच्या माध्यमातून नगर शहराकरता वेगवेगळ्या भागांमध्ये 18 आरोग्य केंद्र मंजूर झालेले आहेत. आणि त्याच्यातलं पहिलं प्रभाग क्रमांक 7 मधील बोल्हेगाव नागापूरच्या उपनगरामध्ये आज उद्घाटन झालेलं आहे. आणि निश्चित लोकांकरता खरं तर या महत्त्वाच्या सुविधा असतात. तिथं MBBS doctor आणि त्यांची सर्व टीम ही कार्यरत असणार आहे. आणि त्यामुळे निश्चितच एक लोकांमध्ये एक चांगल्या प्रकारे लोकांना सुविधा म्हणून आरोग्याच्या बाबतीमध्ये एक फार मोठा प्रश्न असतो. कोविडपासून आपण पाहतो की लोकांच्या करता ही खरं तर गरज, महत्त्वाची गरज होती. त्यामुळं राज्य सरकारकडे आपण प्रयत्न केला, पाठपुरावा केला, 18 आरोग्य केंद्राची आज मंजुरी मिळून याचं पहिलं हे सुरू झालेलं आहे. प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक उपनगरामध्ये ही अशी आरोग्य केंद्र असणार आहेत. येत्या काही दिवसामध्ये आपल्या सगळीकडेच ही आरोग्य केंद्र कार्यान्वित झालेली पाहायला मिळतील.
आज आपल्या बोल्हेगाव प्रभाग क्रमांक 7 या ठिकाणी आपल्या शहराचे लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांच्या मार्फत अतिशय चांगला महानगरपालिकेचा दवाखाना आपल्या या सेवेमध्ये, आपल्या प्रभाग क्रमांक 7च्या नागरिकांच्या सेवेमध्ये तयार झालेला आहे. अतिशय अद्ययावत डॉक्टर आणि त्यांची यंत्रणा या ठिकाणी आहे. तर सर्व नागरिकांनी, प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व नागरिकांनी या ठिकाणी या सगळ्या आपल्या डॉक्टरांचा आणि महानगरपालिकेने केलेल्या या दवाखान्याचा लाभ घ्यावा आणि सगळ्यांनी या ठिकाणी येऊन हा दवाखाना पाहावा व याचा लाभ घ्यावा, हीच या ठिकाणी मी विनंती करतो.